नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे. तसेच वेगाचा शेवट सर्जाबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे की आजच्या मौजे काझड मैदानात पळणार आहेत की नाही. त्याचा प्रश्न उपस्थित होण्याचं कारण म्हणजे अ, खरं तर आज बकासूर आणि चिक्याची ही जोडी शंभर टक्के पळणार होती, पण चिक्या कालच्या मायणी मैदानात सर्जासोबत पळाला, तिथे एक नंबर झाला होता चिक्या आणि सर्जा. मग बकासूर पळणार आहे की नाही एक कालचपासून शंका उपस्थित झालेली आहे. त्याचं उत्तर म्हणून मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तसेच वेगाचा शेवट सर्जा, कारण की तो दुखापतग्रस्त होता, त्याला थोडी जखम झाली होती, त्यामुळे त्याच्याबद्दल की शंका उपस्थित आहे की आज पळणार आहे की नाही मौजे काझड मैदानात, तर ते आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, आजचं अ, चांगलंच मैदान आहे मौजे काझडचं. तर प्रथम सांगतो, पैलवान अभिजित भैया पवार फलटण यांचा जो वेगाचा शेवट सर्जा आहे तो आजच्या मैदानात पळणार आहे की नाही. तर हो, वेगाचा शेवट सर्जा आता अ, दुखापतीतून पूर्णपणे बरा झालेला आहे, त्यामुळे मौजे काझड मैदानात आपल्याला वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसणार आहे. नक्कीच पळताना दिसेल, कोणासोबत आहे ते माहिती नाही, पण चांगलाच पैरा आहे वेगाचा शेवट सर्जाचा. पण येतोय वेगाचा शेवट सर्जा मौजे काझड मैदान गाजवायला. तसेच वृत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूर आज पळणार आहे की नाही, तर काही जण चर्चा करू लागले की नाही पळणार, काही म्हणतात पळणार, पण मी अ, खात्रीशीर अपडेट घेतली अ, आणि ही व्हिडिओ टाकतोय. तर बकासूर देखील मौजे काझड मैदानात येतोय मैदान गाजवायला, शंभर टक्के पळणार आहे. काल असे अपडेट की नवीन चेहरा असणार आहे. खरं तर ब- बकासूर आणि चिक्या होते, पण काल म्हणाले की नवीन चेहऱ्यासोबत पण चांगलाच पैरा आहे. बघूयात मौजे काझड मैदानात नवीन चेहरा कोण असणार. तसेच मित्रांनो, गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये चिठ्ठी निघालेली आहे बकासूरच्या नावाने, पण मला वाटते लवकरच पळेल गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये चिठ्ठी जरी निघाली असली तरी. धन्यवाद.